पब्लिक वाईज चॅनलमध्ये आपले स्वागत नुकतेच माजी सरपंच पूनम चव्हाण यांनी राळपट्टी तांडा जटवाडा येथील ग्रामपंचायतीच्या भ्रष्टाचारा संदर्भात विभागीय कार्यालयासमोर अन्नत्याग सत्याग्रह सुरू केला आहे ग्रामपंचायत राळपट्टीच्या तक्रारी centers ने बदलले आहे मागणी माझी मागणी जवळपास दोन वर्षापासून ग्रामपंचायती पूर्ण टोटल कामाची चौकशीची मागणी आहे एमआरजी एस असेल पंधरा विभाग असेल दलित व्यवस्थित असेल जनसुविधा असेल या सर्व कामाची चौकशी करावं ही माझी मागणी आहे काय काय भ्रष्टाचार झालेला आहे त्यामध्ये एसमध्ये ज्या विहिरी मंजूर करायचे त्याचे निकस न पाळता मंजूर करण्यात आलेले आहे गायकोठे पण ते न निकस न करता मंजूर केलेले आहे एका कुटुंबात दोन दोन व्यक्तींना मंजूर करण्यात आलेले आहे नवरा बायकोलासुद्धा मंजूर करण्यात आलेले आहे या सर्व बाबींची मी सखोल पत्र देऊन यांना चौकशी करण्यात कळवलेली आहे मी आज तुम्ही उपोषणाचा हो डायरेक्ट हातचार उपासलं यापूर्वी तुम्ही काय पाठपुरावा हो केला यापूर्वी मी जवळपास दोन वर्षापासून पाठपुरावा पाठपुरावाचा आहे दोन ऑक्टोंबर दोन हजार चोवीस रोजी मी उपोषणाला बसलो होतो तर त्यावेळेस मला मॅडमनं आश्वासन दिलं त्या की पंधरा दिवसाच्या चौकशी करून तुम्ही मागं बैठक पण लावली ती तालुका अध्यक्ष ती बैठक त्या तक्रारी संदर्भात होत्या ती बैठक त्या शेतकऱ्यांना फार मॅडम त्रास देत होत्या म्हणून आम्ही तालुक्यांना आग्रह केला आणि तालुका स्तर आग्रह करून त्या पंचायत समितीला मिटिंग लावल्या शेतकऱ्यांचे प्रश्न मार्गी लावण्यासाठी लावतो तर याला आता जबाबदार कोण आहे याला सर्व जबाबदार मन घटिकास अधिकारी आहे अच्छा कारण समिती त्यांच्या ऑर्डरमध्ये आहे नाही आता तुम्ही सत्ताधारी आमदार पण ताई आणि असे असताना तुम्हाला उपोषणा करण्याची मला आमची सत्ता आहेच आणि सत्तेचा आणि एका छोट्या तक्रारीचा तर काही नाही तर सत्तेचं पूर्ण पण पाठुंब आहे जा पण तुम्ही आता ह्या तुमच्या तक्रारी आमदारकडं तक्रार केल्यात का किंवा कलेक्टरकडं केल्यात आम्ही कलेक्टरला दिलं विभागाला दिलं मंत्रालयातसुद्धा तक्रार दिली त्या या संदर्भात पूर्ण पत्रव्यवहार झालेला आहे आता पुढची भूमिका काय राहणार जोपर्यंत मॅडमची विभागीय चौकशी करण्यात येत नाही तोपर्यंत उपोषणाला स्थगिती ना नाही मॅडम कोणत्या बी डीओ हो। घटिक अधिकारी रावताळे मॅडम रावताळे चला आपलं नाव पूर्णचंद्र उपाय चव्हाण माजी सरपंच रावळापट्टी ताम